शेतकरी बांधवांनो राम राम. रात्रीचे नऊ वाजले तर आता तुम्ही बघू शकता चांदणी रात्र आहे. चांदणी रात्र आहे. चांदू मामा वरी आलेला आहे. काय झालं माहिती का, सौर पंपाची मोटर खराब झालेली. खराब झालेली असल्यामुळं आपल्याला नाही इलाजाने लाईटवरची मोटर चालू करावं लागली. आता संध्याकाळचे नऊ वाजले तर आणि पाणी सुरू आहे, आपल्या ऊसाला पाणी सुरू आहे. <clears throat> तर मी आता नऊ वाजता पाणी बघायला आलेलो आहे. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की बरेच शेतकरी बांधव काय म्हणते तर पाचटीमध्ये पाणी दिसत नाही, पाणी दिसत नाही आणि दारेधाराचा बी मेळ लागत नाही. आता तेच मी पाणी बघायला आलेलो ना, आपण बघतोच कसं ते बी मी तुम्हाला सांगणार आहे. आता पाण्याचं तर एक तुमच्या लक्षात येईनच समजा, पण ह्या क्षेत्रामध्ये आता हे जे क्षेत्र आहे का, हे सर्व क्षेत्र आता एवढं काही दिसाय नाही समजा. हे एक एकरचा प्लॉट आहे आणि एक एकरच्या प्लॉटमध्ये आपण काय केलेलं आहे, अठरा ते वीस बैलगाड्याचे शेण आहे का, ते शेणकण ह्याच्या ह्याच्यामध्ये टाकलेले आहे. आणि शेणखत टाकूनचे टाकून आपण ज्यावेळेस समजा शेणखत टोपल्याने खोऱ्याने टोपलं भरून फेकून दिलं आहे, पण फेकून देत असताना या सरीमध्ये जे ढीग पडतं आहे का, हे बघा हे शेणखतच आहे, सरीमध्ये जे ढीग पडतं आहे का, तर ढीग पडल्याच्या नंतर पाच आपलं खोरं पाचटाला लागलं की पाचट उचकत आहे. मग त्याच्यामुळं एवढं काय आपल्याला चाटून पुसून शेणखत आहे का ते पांगवता येत नाही. मग पांगवता येत नाही, मग त्या त्या कारणाने आपल्या खाली समजा सरीमध्ये जे शेण राहीन का ते शेण जास्त राहिलेले, जे उचललं ते उचललं पातळ पडलं, पण जे उचलता आलं नाही का ते खाली शेण जास्त राहिलेले. राहूनचे राहून इतकं शेणखत झालं आहे म्हणताना ह्याच्यात तर असं पूर्णचे पूर्ण लिपाटाचं आहे बघा. आणि तरी पण पाणी कडीला आले बरं का. आता हे बघू शकता तर हे बघा हे शेणखतच आहे. आता ह्या सरीमध्ये टाकलेलं आहे बघा हे. आता पाणी पाणी बघायचं कसं आता ते बी मी तुम्हाला सांगतो. हे बघा आता आपण लावलेले आहेत बघा बारा सऱ्या, दहा ते बारा सऱ्या लावलेल्या आहेत. तर त्या सऱ्या झालेल्या आहेत बघा, त्या सऱ्याचं भरणं झालेलं आहे आणि आपण पाणी बघण्यासाठी आलेलो आहे. हे बघा आता माझ्या पायामध्ये काय नाही. हे बघा ही झाली हा एक, हे बघा ही दोन, तीन. हां, आणि एक गोष्ट लक्षात असू द्या की निसर्गाला सर्व गोष्टीची काळजी आहे. आता थोडा गारवा वाढलेला आहे, पण इथं पा हे केलं आहे, बूट काढून टाकला आहे मी आणि पाण्यात आलो आहे. तर पाण्यात आल्याच्या नंतर पाणी पण गरम लागायले बरं का, म्हणजे पाण्याचा मनावर असा काही त्रास व्हाय नाही, बरं वाटायला ह्या पाण्यामध्ये पायाला. हे बघा हे चार पाच. हा आता ही सरी का, हे सरीला शेण आहे बघा, त्या बघा तिथं पाहू शकतात पाच. हे बघा हे ढेपशेत का, हे ढेपशे शेणाचे आहेत. हे बघा हे सहा, हे बघा हे शेण आहे सहा.
हे बघा ही सरी बी झालेली. एक तुम्हाला सांगतो बघा, या दोन तीन सऱ्या हे बघा ही बी झाली, हे बघा ही बी झाली, आणि ह्या बघा ही हे बघा ही बी झाली. काय होतंय, जिथं जास्त पाचटाचं लिपट आहे का तिथं पाणी लवकर वर येत नाही. आता मी इकडे खालच्या बाजूला आहे बघा, इकडे वरची बाजू खूप लांब आहे, एक समजा साडेतीनशे फूट हे लांबणीच आहे बघा, तर झालेलं आहे. आणि ते सांगतो मी तुम्हाला काय होतं माहिती का, हे पाचट आता पुरं पाचट आहे का लय लमट आहे बघा, आता पायाला मला जाणवायले हे लिपाट आहे ह्याच्यामध्ये झालंय. पण पाचट असूनचे असून शेणखत बी कमी नाही, त्या शेणखतातून पाणी कडीला आलंय. हा बघा आता हे हे पूर्ण ढीग आहे का, हे शेणखताचंच आहे. हा होय, हे बघा हे हे त्याच्यामधून आले पाणी बी, हे असं हे झालंय ना गोमतरवाणी, त्याच्यातून आलेले. त्याच्यामुळं पाण्याची काहीच अडचण नाही. हां, एक समजा अडचण येऊ शकते, समजा उद्भवू शकते कोणची, की समजा तुमचं जर घंट्यात जर वळ होत असेल तर पाचटामुळं समजा दोन घंटे लागू शकते, तीन घंटे लागू शकते, मात्र दोन तीन घंटे लागू द्या, पण ते बी तेवढंच गोष्ट खरी बरं का. एक जर पाणी दिलं का तुमचे दोन बी तीन बी पाण्याची बराबरी करताय. पाचटामुळं रान वाळत नाही, परिणामी खाली रान गार राहतंय, आपल्या पाण्याची बचत होती, आपल्या लाईटची बचत होती, आपल्या कष्टाची बचत होती, आणि पीक पिकात बी काही फरक पडत नाही बरं का. कालांतरानं आपलं पीक बी लांब म्हणजे चांगलं येते. एक वेळ तुम्ही का नाही अवश्य ह्याचा अनुभव घेऊन बघा, तुम्हाला लय मोठं समजा नसलं जरी करायचं तर थोड्या क्षेत्रावर तुम्ही करून बघू शकता. तर शेतकरी बांधवांनो, संपूर्ण व्हिडिओ बघितल्या धन्य संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटत राहू आपण अशीच काही ना काही माहिती घेऊन नवीन नवीन. चॅनलवर नवीन असताना चॅनल जरूर सबस्क्राईबर करा. धन्यवाद.